नमस्कार मैत्रिणी, कसे आहात? तर पवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी सर्वांसाठी मस्त अशी खुसखुशीत आणि खमंग अशी आळूवडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही पारंपरिक देखील आहे आणि चवीला उत्कृष्ट अशी लागणारी ही रेसिपी आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला एका बाउलमध्ये पाच ते सहा चमचे बेसन घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत आणि हळद टाकून छान असे एक चमचा आपल्याला तिखट टाकायचं आहे व तुम्ही चवीप्रमाणे मीठ घालून छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे चिंचेचा कोळा ॲड करायचा आहे, जेणेकरून आपले अळूवडी खाताना घशात खवखवणार नाही. आता छान असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा टाकायचा आहे. सोडा घालून बॅटर छान असं हलवून घ्यायचं आहे. एका साईडला मी पॅन ठेवलेला आहे, पा पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरून चाळून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अळूचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, त्याचे देठे देखील आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता छान असं बॅटर आपल्याला अळूवड्यांना लावून घ्यायचं आहे आणि मस्त असे छान आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं यांना वाफवून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर मी त्यांना कट करून घेत आहे. तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आता अळूवडी ड्राय होणार नाही किंवा घशात खवखवणार नाही यासाठी आपण सिक्रेट इंग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत. आता छान असे आपले अळूवडे कट करून घेतलेले आहेत. एका पॅनमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे, भरपूर असं तेल टाकायचं आहे, मोहरी टाकायची आहे आणि छान असे आपले अळूवडे जे आहेत कट केलेले त्यामध्ये ॲड करायचं आहेत. आता खमंग असे अळूवडे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे आणि खुसखुशीत आणि खमंग अळूवडी
तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.